मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बौद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न, विश्वरत्न, क्रांतीसूर्य, महामानव डॉक्टर बाबासाहेब तथा भीमराव आंबेडकर यांना मी कोटी कोटी अभिवादन करतो. मी रोहित सुलोचना अनिल मुसळे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्याकरिता एकत्रित आलो आहोत. आदरणीय अध्यक्ष महोदय व व्यासपीठावरील उपस्थित सन्माननीय उपस्थित मंच व जमलेले माझ्या सर्व माता भगिनी, बंधू व बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना तुम्हा सर्वांना जयंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा व नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. बाबासाहेब हे अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते. त्यांनी भारतीयांना गुरुमंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब यांचे जीवन खूप संघर्षमयी, प्रेरणादायी आहे. ते सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पनला महापरिनिर्वाण झाले. एकोणावीसशे नव्वदमध्ये त्यांना भारत सरकारने मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार प्रदान केला. शिवा ने शमशेर उठा के सारे जालिमों को मार दिया, शिवा ने शमशेर उठा के सारे जालिमों को मार दिया, तो कलम चला के तो कलम चला के हमारे भीमा ने सारे जुल्म को ही मिटा दिया, सारे जुल्म को ही मिटा दिया. फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. हम नहीं है किसी के गुलाम, क्योंकि हमारी कहानी डॉक्टर बाबा साहब जी ने लिखी. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय.